अशोकराव चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडून भाजपामध्ये प्रवेश केला, याबाबत आपण एक प्रवक्ता म्हणून काय सांगाल?
नाही, हा जो निर्णय आहे तो आपल्यासाठी, आमच्या सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायी आहे. त्यांनी हा निर्णय का घेतला, कशामुळं, कुठल्या दबावात घेतला याची कल्पना आम्हाला नाही आहे. पण यामुळं पक्षाचं अतोनात नुकसान झालं. पण आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून, मी काँग्रेसचा प्रवक्ता म्हणून, आम्ही सर्वच कार्यकर्ते माझ्यासारखे, माझ्यासोबत जे आहेत ते सगळेच जण आम्ही पक्षाच्या सोबत आहोत. आम्ही काँग्रेसचा हात सोडणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही काँग्रेस पक्षामध्येच आहोत आणि हा विचार घेऊन आम्ही लोकांमध्ये जाऊ. डरो मतचा नारा राहुल गांधींनी दिलेला आहे, तो नारा घेऊन आम्ही लढेंगे जीतेंगे हेच या ठिकाणावरती आज मी निर्भीडपणे मी सांगतोय.
एवढ्या मोठ्या ताकदीचा नेता काँग्रेसमधून गेला, त्यांची पोकळी भरून निघणार आहे का? काय त्यांच्या तोडीस तोड कोणी आहे?
निश्चितच त्याला वेळ लागेल पोकळी भरून निघायला, पण एखादा व्यक्ती गेला म्हणून चळवळ संपत नसते, कारण ही चळवळ लोकांची चळवळ आहे. लोकांच्या माध्यमातून असंख्य हजारो कार्यकर्त्याच्या माध्यमातून हा पक्ष उभा आहे. त्यामुळं हानी झालेली आहे, नुकसान झालेली आहे, हे वास्तव आम्ही शंभर टक्के स्वीकारतोय. पण एक व्यक्ती गेला म्हणून पक्ष निश्चितच संपणार नाही. माझ्यासारखे, घोडसकर साहेबांसारखे इतर सर्वसामान्य अनेक कार्यकर्ते एकत्र येतील आणि काँग्रेसची चळवळ पुन्हा येणाऱ्या काळामध्ये उभी झालेली दिसेल.